नमस्कार, Vaishali's recipe marathi आज आपण बघत आहोत कार्तिक एकादशी स्पेशल चटपटीत भगर. एक कटोरी भरून भगर खाल्ला तर दिवसभर भूक लागणार नाही, अतिशय टेस्टी बनतो आणि बनवायला सुद्धा सोपा आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशा ह्या चमचमीत रेसिपीसाठी आपण जे साहित्य वापरलेलं आहे ते पहिल्यांदा बघूया. तर सर्वात पहिले मी इथे एक अर्धी वाटी भरून भगर घेतलेला आहे. 2 व्यक्तींसाठी पुरेल एवढं हे साहित्य आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा सोलून मोठ्या साईजमध्ये किसून घेतलेला आहे. त्यानंतर इथे 2 ते 3 मूठ भरून आपण साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा भिजलेला साबुदाणा आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहे मी 3 लाल मिरच्या आणि याच्या व्यतिरिक्त आता इथे आपल्याला लागेल दही आणि फोडणीसाठी जे आपण उपवासाला लागणारं जे नॉर्मल साहित्य वापरतो ना तेच आपल्याला इथे वापरायचं आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी तयार करण्यासाठी सर्वात अगोदर गॅसवरती आपण एक जाडबुडाची कढई ठेवून घेतली, गॅस सुरू करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण एक मोठ्या चमच्यानी अर्धा चमचापेक्षा थोडं जास्त तेल घालून घेतलं आणि तेल इथे आपल्याला मध्यम तापवून घ्यायचं आहे. साहित्यामध्ये मी शेंगदाणे दाखवायचं विसरलेली होती, तर इथे एक छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे सर्वात अगोदर आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तेल मध्यम तापलेलं आहे. आता आपण हे शेंगदाणे यामध्ये घालून घेऊ आणि मस्त खरपूस शेंगदाणे तळून घेऊ. शेंगदाण्याचे सालं तडकायला लागलेले आहेत आणि हलकासा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. असे हे शेंगदाणे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. शेंगदाणे तळून झाले. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालून जिरं मस्त फुलू द्यायचं आहे. अगदी काही सेकंदामध्ये जिरं छान फुललेलं आहे. आता त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून घेऊ. उपवासाला चालत असेल तर कढीपत्ता घालून घ्या. 1 मिनिटं परतवून घेऊ. आता यामध्ये आपल्याला भगर घालून घ्यायचा. हा भगर स्वच्छ 2 पाण्याने मी धुवून घेतलेला होता. 1-2 मिनिटं हा भगर मस्त तेलावरती परतवून घ्यायचा, म्हणजे रेसिपीला खूप छान टेस्ट येईल. भगर परतवून झाला. आता यामध्ये छोट्या वाटीनी एक वाटी भरून दही घालून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडा आंबट गोड चवीचा पदार्थ उपवासामध्ये खूप छान लागतो. आता आपल्याला भगर शिजण्यासाठी यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी थंडच पाणी वापरलेलं आहे आणि गॅस मोठा करून घेते. भरपूर पाणी घालून घ्यायचं. अंदाजे मी 2 पेले भरून पाणी या भगरमध्ये घालून घेतलेलं आहे, कारण आपल्याला ही रेसिपी मस्त अशी पातळ करून घ्यायची आहे त्यामुळे. आणि एक उकळी आपल्याला या भगरला काढून घ्यायची आहे. त्यासाठी आपण यावरती झाकण ठेवून घेऊ आणि 1-2 मिनिटांनी हा भगर आपण चेक करू. 1-2 मिनिट झालेले आहेत आणि बघा आपल्या या भगरला छान उकळी आलेली आहे. भगर खूप लवकर शिजतो, त्याला खूप जास्त वेळ नाही लागत.
त्यामुळे ही रेसिपी बनते सुद्धा झटपट. आता यामध्ये आपल्याला किसून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. तर असा पिळून हा बटाटा घालून घेऊ आपण. खायला अतिशय छान वाटते ही रेसिपी आणि तेवढीच हेल्दीसुद्धा बनते. एकदा एक प्लेट भरून जर आपण हा भगर खाल्ला ना तर दिवसभर आपल्याला भूक लागणार नाही. आणि या पदार्थामध्ये आपण जास्त भगर वापरलेला असल्यामुळे पचायला सुद्धा हलका बनतो. साबुदाणा आणि बटाटा इथे आपण कमीच वापरलेला आहे. मिक्स करून घेऊ आणि कन्सिस्टन्सी बघा छान पातळ आहे. अजून आपला भगर इथे शिजायचा आहे. यावरती झाकण ठेवून परत आपण याला एक उकळी काढून घेऊ आणि यावेळी आपल्याला गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची आहे. 1 मिनिट झालेला आहे. बटाटा टाकल्यानंतर भगरला छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला हा भिजवून घेतलेला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला ही रेसिपी साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंतच शिजवायची आहे. या स्टेजला जर तुम्हाला पाणी थोडं कमी वाटलं तर परत इथे आपण पाणी घालू शकता. आता सर्वात शेवटी आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण एक एक इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड करतो ना तर आपल्याला मिठाचं प्रमाण सुरुवातीला कळत नाही. त्यामुळे आता सर्वात शेवटी आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी कमी वाटत असल्यामुळे मी यामध्ये अर्धा पेला पाणी आणखी घालून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून एक 2 मिनटं मंद आचेवरती हा पदार्थ आपण शिजवून घेऊ. आणि हे बघा इथे 2 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता साबुदाणा छान ट्रान्सपरंट झालेला आहे आणि फुलून वरती सुद्धा आलेला आहे. आता आपण या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण थंड होऊन ही रेसिपी आणखी घट्ट येईल आणि त्या बाकी सगळे इन्ग्रेडियंट्स तर इथे शिजलेलेच आहेत. एकदा आपण असं बोटाच्या साहाय्याने चेक करून पाहायचं, भगर छान शिजलेला आहे, बटाटा पण इथे शिजलेला आहे. आता सर्वात शेवटी गॅस बंद करण्यापूर्वी आपण यामध्ये साखर घालून घेऊ. असा आंबट गोड चवीचा पदार्थ उपवासाला खूप छान लागतो. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचा हा भगर इथे तयार झालेला आहे. असा छान पातळ भगर खायला खूप छान लागतो आणि गरमागरम हा भगर सर्व करायचा. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आपण तळून घेतलेले शेंगदाणे. असे शेवटी शेंगदाणे घातल्यामुळे ना मस्त कुरकुरीत लागतात आणि खायला तर अतिशय टेस्टी लागतात. तर एकदा हा भगर तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. तसेच तुमचा एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.